धूम्रपान मुळे या शरीरावर परिणाम होत असेल तर त्याच्यावर सेक्स लाईफ वाढण्यासाठी काय उपाय?
म्हणजे धूम्रपान केल्यामुळं तुम्हाला कमजोरी वगैरे आली का किंवा येते का, आणि आली असेल तर ती कशी परत नीट करायची, बरोबर आहे?
बरोबर.
खूप छान, सांगूया तुम्हाला. पण धूम्रपान हे तुम्ही किती वर्षापासून करता?
एक 7-8 वर्ष.
बरं, त्याच्यामुळे तुम्हाला काय जाणवतं? म्हणजे समजा अगोदर तुमचं लैंगिक पॉवर शक्ती कशी होती आणि आता त्यात काही फरक पडला का?
हा, फरक पडला.
म्हणजे कमी झालेली आहे, कमी झालेली आहे. हां, चला नक्कीच सांगूया तुम्हाला. इतके छान आपले दर्शक विषय देतात ना, आणि ही आपल्या या शोची खरी ब्युटी आहे.
हो, नक्कीच.
म्हणजे धूम्रपानचा आणि याचा काय संबंध आहे सांगूया आपण. मित्रांनो, परत मी सांगतो की व्यसन करणं या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकत नाही की खूप वाईट आहे आणि ते चांगलं देखील आहे. मर्यादा, अति तिथं माती असते. आपल्या शरीराला जे पचेल आणि आपल्या बॉडीला जे सूट होईल त्या लिमिटमध्ये गोष्टी असतील ना, त्याचा काही परिणाम होत नसतो. पण या ठिकाणी तुम्ही इतके चेन स्मोकर असता, काय असते धुमरामध्ये, काय असते या टोबॅकोमध्ये, काय असते या तंबाखूमध्ये, निकोटीन आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, सायनाईड आहे, असे 500 प्रकारचे विषारी पदार्थ असतात. त्यावर लिहिलेलं असतो, चित्रही काढले असतं मस्तपैकी त्या ठिकाणी की असा कॅन्सर झालेला आहे, पण आपण सोडत नाही ते घ्यायचं. मग एकच सल्ला या ठिकाणी काय होतं, सायंटिफिकली ब्लड वेसलचा जो डायमीटर आहे, जो व्यास आहे, हा कमी होतो. तो व्यास कमी झाल्यामुळं त्यातली लवचिकता कमी होते आणि लवचिकता कमी झाल्यामुळं ब्लड फ्लो कमी होतो आणि लिंगाकडे जाणारा ब्लड फ्लो कमी झाला की आपोआप ते लिंग लहान व्हायला लागतं, ब्रेनमधनं संवेदना कमी व्हायला लागतात, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स जो आहे तो रिस्पॉन्ड करत नाही. आणि हे फक्त मी पुरुषांसाठी सांगत नाही, तर स्त्रियांमध्ये देखील सध्याच्या काळामध्ये स्मोकिंगची सवय असते आणि त्यांना देखील या स्मोकिंगचा परिणाम होतो. त्यांची डिझायर कमी होणे, त्यांच्या देखील क्लायटोरिसकडे किंवा योनीकडे जाणारा फ्लो कमी होणे, त्यांचं लुब्रिकेशन कमी होणे, त्या ठिकाणी लवचिकता कमी होणे आणि बऱ्याचदा हळूहळू त्यांचं लॉस ऑफ डिझायर. म्हणजे एक स्टडी झालेली आहे की ओव्हुलेशन म्हणजे त्यांच्या ज्या अंडकोशातनं ओव्हुलेशन देखील होत नाही, म्हणून इन्फर्टिलिटी येते आणि अर्थातच या स्मोकिंगमुळं ड्रायनेस होऊन त्यांना मिनोपॉज किंवा पाळी लवकर जाणे या गोष्टी होतात. मित्रांनो, घाबरू नका, का हळूहळू कमी करा. अतिशय चांगल्या प्रकारचे ट्रीटमेंट आहेत आणि या ट्रीटमेंट घेतल्यानंतर समजा गरज पडल्यास आम्ही पी शॉट थेरपी आहे, व्हॅक्यूम थेरपी आहे किंवा इम्प्लांट देखील करू शकतो. म्हणून त्याला काळजी करायची अजिबात गरज नाही.